सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरामध्ये दिवसाढवळ्या प्रवाशांवर चाकूचा धाक दाखवत लुटमार करणाऱ्या तीन रिक्षा चालकांना अखेर गुन्हे शाखेच्या पथकानं गजाआड केलंय. संपूर्ण कारवाईनं शहरामध्ये पुन्हा एकदा पोलिसांची धडाकेबाज उपस्थिती जाणवली आहे. ही घटना 28 सप्टेंबर 2025 रोजीची आहे. फिर्यादी आपल्या भावासोबत त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाला निघालेले होते. सातपूर परिसरामध्ये रिक्षात बसताच चालक आणि त्याचे दोन साथीदारांनी फिर्यादीवर चाकूचा धाक दाखवला व मोबाईल, सोन्याची बाळी आणि रोकड अशी तब्बल 1,88,500 रुपयांची लूट केली आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1नं सुरू केला आहे. पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या पथकानं ठक्कर बाजार मेळा बसस्टँड परिसरामध्ये सापळा रचला. गुप्त माहितीच्या आधारे तिघांना पकडलं गेलंय. आशिष शशिकांत पगारे, प्रफुल्ल विजय दोंदे आणि अफताब फारुख सय्यद. चौकशीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरीचा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही संपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. यामध्ये वरिष्ठ निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल आणि त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी आणि जवानांनी मोलाची भूमिका बजावली आहे. नाशिक शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या लुटमार प्रकरणांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी पुन्हा एकदा ठोस कारवाई करून शहरवासियांचा विश्वास कमवलाय. संजय परमार, nashik news, Nashik.